नमस्कार मैत्रिणींनो, मी Dr Devyani sonawane. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, मी skin and hair related videos घेऊन येत असते. आज त्यातलंच एक महत्त्वाचा आणि एक ट्रेंडिंग टॉपिक मी घेऊन आलेली आहे तुमच्यासमोर, तो म्हणजे फेस सिरम. मैत्रिणींनो, तुम्हाला आजपर्यंत face cream, face moisturiser, sunscreen, त्याच्यानंतर फेस वॉशबद्दल तुम्ही आजपर्यंत भरपूर सारे व्हिडिओज बघितलेले असतील. पण आत्तापर्यंत अशा अनेक महिला आहेत किंवा माझ्या मैत्रिणी अशा आहेत की ज्यांना फेस सिरमबद्दल फारसं काही माहिती नाही किंवा फेस सिरम हे नाव ऐकताच त्यांच्या मनात थोडीशी भीती वाटते की नाही, हे काहीतरी वेगळंच प्रोडक्ट असेल, खूप महाग असेल, आपल्याला ते वापरणं जमणार नाही किंवा त्याचा रिझल्ट जर चांगला असेल तरी त्याबद्दल आपल्याला काही फारशी अशी पुरेशी माहिती नाही आहे, त्यामुळे ते फेस सिरमकडे जास्त वळालेले नाही आहेत. त्यासाठीच मी आज सेशन घेऊन आलेली आहे, तेच म्हणजे फेस सिरम. मैत्रिणींनो, सूर्यप्रकाश, धूळ, प्रदूषण, खराब खाणं, त्यानंतर बदलत्या जीवनशैलीचा परिणाम आपल्या आरोग्यावरच नाही तर आपल्या त्वचेवर देखील होत असतो. सूर्यप्रकाशामुळे आपल्या स्किनचं टॅनिंगच होत नसतं, तर त्याबरोबरच आपली स्किन ही अकाली वृद्धत्व देखील मिळवत असते. अकाली वृद्धत्व म्हणजे काय, त्यालाच इंग्लिशमध्ये म्हणतात की अर्ली एजिंग सायन्स. म्हणजे तुमच्या डोळ्यांजवळ काळी सर्कल्स लवकर तयार होणं, सुरकुत्या लवकर तयार होणं, कपाळावर देखील असे बारीक बारीक लाईन्स तयार होणं, त्याच्यानंतर तुमची जॉ लाईन लवकर तयार होणं, हे आहेत अर्ली एजिंग सायन्स. हे कशामुळे होतात? तर अतिरिक्त ताण, झोप न घेणं, कोणत्याही गोष्टीचा अतिरिक्त विचार करणं, त्याच्यानंतर हायब्रिड खाणं, जास्त ऑइली वगैरे खाणं, या सगळ्या गोष्टी तुमच्या ज्या बदलत्या जीवनशैलीमुळे ज्या होत आहेत त्यामुळे तुम्हाला स्किनचं भरपूर असं अर्ली एजिंग सायन्स दिसून येत आहेत. तर हे रिपेअर करण्यासाठी सिरमचा वापर केला जातो मैत्रिणींना. तर सिरम म्हणजे काय असतं, सिरम कोणी वापरायचं असतं, त्यानंतर सिरम वापरताना तुम्ही कोणती काळजी घ्यायची आहे, स्टार्ट कोणत्या सिरमपासून करायचं आहे, कोणत्या स्किनला कोणत्या टाईपचं सिरम सूट होणार आहे, ही सगळी इन डिटेल माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देत आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. तर चला तर मैत्रिणींनो, सुरुवात करूयात व्हिडिओला. तर सिरम काय असतं? सिरम हे एक क्रीम नसून, म्हणजे आपल्याला असं वाटतं असेल की सिरम ही क्रीम आहे, तर सिरम आणि क्रीम हे वेगवेगळे असतात. सिरम हे अगदी लाईट वेट असतं की ज्याच्यामध्ये असे छोटे छोटे घटक असतात, ते अगदी कॉन्सन्ट्रेशन फॉर्ममध्ये तयार झालेले असतात. एक लाईट वेट ते लिक्विड आहे ज्याच्यामध्ये नायसिनामाइड्स, त्याच्यानंतर अल्फा हायड्रॉक्सी ॲसिड्स असेल, सॅलिसिलिक ॲसिड असेल, नियासिनामाइडसारखे घटक बनवून, घटक एकत्र मिक्स करून त्याचं एक सोल्युशन बनवलं जातं आणि ते सोल्युशन तुमच्या स्किनवर अप्लाय करण्यासाठी दिलेलं असतं. तेच म्हणजे असतं तुमचं सिरम. तर सिरम हे कोणी वापरायचं असतं? तर सिरम हे वयाची 30 नंतर किंवा 25 नंतर तुम्ही स्टार्ट करू शकता. तर प्रत्येक सिरमचे उपयोग वेगवेगळे आहेत आणि त्याच्यानुसार त्याचा रिझल्ट देखील वेगवेगळा आहे. तर सिरमचे असे कोणते कोणते प्रकार आहेत ते लवकरच आपण जाणून घेऊयात. मैत्रिणींनो, सिरमचे मुख्यत्वे असे 6 प्रकार आहेत. पहिला आहे अँटी एजिंग सिरम, त्यानंतर आहे ब्राईटनिंग आणि स्किन टाईटनिंग सिरम, त्यानंतर येतो एक्सफोलिएटिंग सिरम असतं, त्याच्यानंतर असं रिजनरेटिव्ह सिरम्स असतात, आणि एक सगळ्यात महत्त्वाचं जे आपल्याला असं वाटत असतं की व्हिटॅमिन सीचं सिरम, व्हिटॅमिन सीचं सिरम सगळ्यांना माहिती आहे, व्हिटॅमिन सीचं सिरम मिळतं, सिरम मिळतं, त्याच्याने चेहरा खूप गोरा होतो. पण ते एकच सिरम आहे का? तर तसं नसून व्हिटॅमिन सीच्या बरोबरच आणखी असे महत्त्वाचे भरपूर सारे सिरम्स आहेत, त्याबद्दल आज आपण जाणून घेऊया. तर सुरुवात करूया सगळ्यात पहिले अँटी एजिंग सिरम्स. त्या अँटी एजिंग सिरम्स हे काय असतात मैत्रिणींनो? तर अँटी एजिंग सिरम्समध्ये रेटिनॉल, पेप्टाईडसारखे घटक एकत्र करून ते असे एक लिक्विड बनवलेलं असतं, कॉन्सन्ट्रेशन फॉर्ममध्ये ते लिक्विड बनवलं जातं. तर अँटी एजिंग सिरम हे तुम्हाला वयाची 30 नंतर स्टार्ट करायचं आहे. जेव्हा तुमचे अर्ली एजिंग साईन्स तयार व्हायला सुरुवात होऊ शकते किंवा काही काहींमध्ये थोडंफार लवकर चालू होतात, पण शक्यतो 30 नंतर तुम्हाला अँटी एजिंग सिरम्स वापरणं गरजेचं असतं. ते तुमच्या डोळ्याखाली येणारी काळी वर्तुळं असतील, त्याच्यानंतर डोळ्यांच्या बाजूला अशा काही काही इथे बारीक अशा रेषा तयार होत असतात, त्यानंतर तुमची कपाळावर अशा फाईन लाईन्स दिसायला लागतात, कपाळाची स्किन अशी पातळ थिन होऊन जाते, कलर डल पडायला लागतो. हे अशा गोष्टींसाठी तुम्ही अँटी एजिंग सिरम्स वापरू शकता. त्या अँटी एजिंग सिरम निवडताना तुम्हाला त्याच्यामध्ये घटक बघायचे आहेत, रेटिनॉल आहे का, पेप्टाईड आहे का, त्यानंतर नियासिनामाइड हे सुद्धा अँटी एजिंग सिरम म्हणून बेस्ट असं काम करत असतं. मी तुम्हाला काही अँटी एजिंग सिरमचे उदाहरण सांगते मैत्रिणींनो. ते सगळ्यात फर्स्ट आहे प्लमचं अँटी एजिंग सिरम येतं. त्याच्यानंतर आयुर्वेदाचं कुंकुमादी आयुर्वेदिक सिरम, अँटी एजिंग सिरम हे सुद्धा अगदी छान काम करतं. त्यानंतर बघूयात skin brightening and tightening serum. Skin brightening and टायटनिंगमध्ये सगळ्यात महत्त्वाचा रोल असतो तो व्हिटॅमिन सीचा. व्हिटॅमिन सीचं सिरम सगळ्यांना माहिती आहे, ते सिरम आजकाल कोणाला कोणत्याही मेडिकलमध्ये अवेलेबल आहे. तर व्हिटॅमिन सी हे काय करतं, तर अँटीऑक्सिडंट आहे, ते लवकरात लवकर तुमचा चेहरा उजळ बनवण्याचं काम करत असतं. जर तुम्ही व्हिटॅमिन सीचं सिरम सकाळसोबत दिवसाच्या वापरासोबत रात्री देखील वापरलं तर लवकरात लवकर तुम्हाला त्याचा चांगला रिझल्ट मिळण्यात मदत होते. व्हिटॅमिन सीमुळे तुमचा चेहरा तजेलदार तर होतोच, त्याच्यामध्ये त्यांचा चेहऱ्यातला आतून ओलेपणा देखील वाढवतो, त्याच्यामुळे आतून ते सेल बिल्डअप करायचं काम जास्तीत जास्त करत असतं. व्हिटॅमिन सी हे असं सिरम आहे की जे तुम्ही प्रेग्नन्सीमध्ये पण वापरू शकता किंवा टीनेजरमध्ये सुद्धा वापरू शकता. म्हणजे तुम्ही 20पासून सुद्धा व्हिटॅमिन सीचं सिरम वापरण्यास सुरुवात केली तर तुम्हाला त्याचा उत्तम रिझल्ट मिळेल. त्यानंतर आता एक्सफोलिएटिंग सिरम. मैत्रिणींनो, AHA, BHA हे तुम्ही नावं बघितलेच असतील सिरम्सवर. हे काय असतात? हे म्हणजे असतात एक्सफोलिएटिंग सिरम्स. एक्सफोलिएटिंग सिरम्स म्हणजे काय असतं, तर ते तुमची वरची जी स्किन असते ते त्याला पील ऑफ करायचं काम करतं. वरची स्किन निघून जाते आणि तुमची वरची जी डेड स्किन आहे ती निघून जाते आणि तुमच्या आतून जी फ्रेश न्यू पण ते सेन्सिटिव्ह स्किन असते ती वरती येत जाते. त्याला म्हणायचं त्यात याचं हा हे करण्याचं काम करत असतं AHA आणि BHA. AHAमध्ये कोणते कोणते असतात? AHAमध्ये सगळ्यात फेमस आहे glycolic acid, lactic acid, citric acid, mandelic acid. हे स्किनचं पील ऑफ करण्यासोबतच स्किनला ब्राईटनिंग पण बनवतात, टाईटनिंग पण बनवायचं काम करत असतात. त्याच्यासोबत तुमची डेड स्किन निघून जात असते आणि तुमची फेअर फेअर असे तुकतुकीत अशी त्वचा तुमची वरती येण्यास मदत होत असते. BHAमध्ये तर सॅलिसिलिक ॲसिड, ज्यांची त्वचा ही थोडीशी ऑइली आहे, ज्यांना लवकर पिंपल्स वगैरे येतात किंवा ज्यांच्या चेहऱ्यावर तेल जास्त सिक्रेट होऊन चेहरा असा कंटिन्यू असा चिपचिप चिपचिप वाटत असतो, त्यांनी BHA serums वापरायला काहीच हरकत नसते. पण AHA आणि BHA वापरताना शक्यतो तुम्हाला ते तुम्ही रात्री सिरम वापरायचे आणि दिवसा त्याच्यानंतर तुम्ही सनस्क्रीनचा वापर नक्की करायचा आहे. कारण हे जे एक्सफोलिएटिंग सिरम्स असतात त्याच्यामुळे तुमची स्किन ही अगदी सेन्सिटिव्ह होऊन जाते. स्किन गोरी होते त्याबद्दल काही डाऊट नाहीच आहे, पण ती स्किन अगदी सेन्सिटिव्ह होऊन जाते, कारण तुमचं वरची लेअर निघत असते आणि आतून स्वच्छ सुंदर अशी नितळ त्वचा वरती येत असते. त्यासाठी ती नवीन येणारी त्वचा काळी पडू नये म्हणून तुम्हाला सनस्क्रीनचा वापर करणं खूप गरजेचं असतं. त्यानंतर येतात रिज्युनेटिंग सिरम्स. याच्यामध्ये येतात अँटी एजिंग सिरमसोबतच तुम्हाला याच्यामध्ये अमायनो पेप्टाइड्स असलेले घटक असतात. म्हणजे हे तुम्हाला अँटी एजिंग म्हणून सुद्धा काम करतात, त्याचसोबत तुमच्या पाण्या म्हणजे तुमच्या त्वचेमध्ये पाणी धरून ठेवण्याचं देखील काम करत असतात. हे तुम्ही याचे काही उदाहरणं मी तुम्हाला सांगते. अमायनो नावाचं एक कंपनी आहे, त्याचं सिरम देखील तुम्ही स्किन रिज्युवेनेशन म्हणून वापरू शकता. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आणि सगळ्यांना हवा हवासा असणारं हायड्रेटिंग सिरम्स. हायड्रेटिंग सिरम्स कोणते कोणते असतात? हायड्रेटिंग सिरम्समध्ये सगळ्यात महत्त्वाचं असं हायलोरोनिक ॲसिड. हायलोरोनिक ॲसिडमध्ये पाणी धरून ठेवण्याची कॅपॅसिटी जास्त असते. कोरड्या, पातळ, त्याच्यानंतर अगदी असं नितळ त्वचेसाठी, म्हणजे ज्यांची त्वचा अगदी कोरडी झालेली आहे, त्याच्यात अगदी काहीच असं जीव नाही राहिलेला आहे, मॅच्युअर स्किनसाठी तुम्ही हायलोरोनिक ॲसिडचं सिरम वापरू शकता. हायलोरोनिक ॲसिड हे सगळ्या ड्राय स्किनला जास्तीत जास्त सूट होतं. प्रत्येक प्रकारचे स्किनवाले व्यक्ती ही हायलोरोनिक ॲसिड वापरू शकतात, कारण हे कॉम्बिनेशनमध्ये आजकाल मिळायला लागलेले आहे. हायलोरोनिक ॲसिडसोबतच तुम्ही नियासिनामाइड असे कॉम्बिनेशन करून अँटी एजिंगमध्ये असेल किंवा ड्राय स्किनमध्ये ह्या सिरमचा तुम्ही उपयोग करू शकता. मैत्रिणींनो, हे सगळे झाले सिरमचे प्रकार. तर मग आता सिरम कधी वापरायचं, कोणी वापरायचं, कसं वापरायचं? तर सिरम हे तुम्ही 25 नंतर स्टार्ट केलं तर काही हरकत नाही, पण अँटी एजिंग सिरम्स मात्र तुम्हाला 30 नंतर स्टार्ट करायचे आहेत. त्यानंतर सिरम कधी लावायचं? तर सिरम तुम्ही सकाळ संध्याकाळ दोघी वेळेस लावू शकता, पण शक्यतो जर तुम्ही अँटी एजिंग सिरम्स लावणार असेल तर तुम्हाला ते रात्री लावल्याने तुम्हाला बेटर रिझल्ट मिळणार असतो. त्यानंतर सिरम लावल्यानंतर आम्ही कोणती क्रीम लावू शकतो का? तर नक्कीच लावू शकता. सिरमनंतर तुम्हाला मॉइश्चरायझर लावायचं आहे. तर सिरम कधी लावायचं? आधी तुमचा चेहरा स्वच्छ धुवायचा. चेहरा स्वच्छ धुतल्यानंतर जर तुम्हाला टोनर लावायची सवय असेल किंवा रोज वॉटर लावायची सवय असेल तर तुम्ही रोज वॉटर लावायचं. त्यानंतर मग तुम्ही डायरेक्ट सिरमवर यायचं. सिरमनंतर तुम्हाला एक चांगलं मॉइश्चरायझर लावण्याची गरज आहे. आणि जर तुम्ही सिरम दिवसा वापरणार असाल तर मॉइश्चरायझरनंतर लास्ट स्टेप येते सनस्क्रीनची. सनस्क्रीन लावायला मात्र तुम्हाला विसरायचं नाही मैत्रिणींनो. सनस्क्रीन हे लावणं सिरमचा रिझल्ट येण्यासाठी सनस्क्रीन लावणंसुद्धा गरजेचं आहे. कारण जर तुम्ही स्किनमध्ये काही प्रोडक्ट टाकताय, त्याच्या आतमध्ये काही रिॲक्शन होत आहे, पण स्किनला वरतून जर प्रोटेक्शन मिळालं नाही तर आतमधले जी रिपेअरिंग आणि रिजनरेशनचं काम चाललं असतं ते जर ते तुमचं काम कंप्लीट न होता तुमच्या बाहेरची त्वचा काळी पडण्याची शक्यता जास्त असते. त्याच्यामुळे तुम्हाला सिरमसोबतच सनस्क्रीन, एक चांगलं सनस्क्रीन वापरणं गरजेचं असतं. हे झालं मैत्रिणींनो सिरम्स कसं लावायचं. आता सिरमचं स्टार्ट करताना कधीही सिरम जेव्हा आपण सुरुवातीला स्टार्ट करत असतो त्यावेळेस अगदी लो कॉन्सन्ट्रेशनमध्ये स्टार्ट करायचं असतं. स्पेशली जे रेटिनॉल सिरम्स असतात ते तुम्ही 0.5%ने स्टार्ट करायचे असतात. कोणतेही सिरम घेण्यापूर्वी तुम्ही त्वचारोग तज्ज्ञांना, डॉक्टरांना दाखवायचं. त्यानंतर तुमच्या तो स्किनचा प्रकार बघून, तुमच्या स्किनची गरज काय आहे ते बघून तुम्हाला ते ठरवतील की तुम्हाला कोणता सिरम जास्तीत जास्त सूट होईल आणि तुम्हाला त्याचा बेटर असा रिझल्ट मिळणार आहे. त्यासाठी तुम्ही तुमच्या त्वचारोग तज्ज्ञांना भेटा, त्यानुसार तुम्हाला ते सांगतील. पण मैत्रिणींनो, एक काळजी तुम्हाला घ्यायची आहे, कोणताही सिरम मार्केटमध्ये बघितल्यानंतर किंवा ॲड बघितल्यानंतर खरेदी करू नका. प्रत्येक सिरम हे तुमच्या स्किनला सूट होईलच असं नसतं. त्यासाठी तुम्हाला आधी तुमच्या त्वचेचा प्रकार ओळखावा लागेल, तुमची त्वचा किती सेन्सिटिव्ह आहे ते बघावं लागेल. त्यानंतर आठवड्यात सुरुवातीला सिरम हे आठवड्यातून एकदाच लावा. त्यानंतर जर तुम्हाला सूट झालं तर तुम्ही आठवड्यातून दोनदा लावा आणि त्यानंतर जर खरंच काही प्रॉब्लेम नाही आला तर तुम्ही आठवड्यातून तीनदासुद्धा सिरम वापरू शकता. पण सिरम स्टार्ट करताना फक्त लो कॉन्सन्ट्रेशनने स्टार्ट करा मैत्रिणींनो. सिरम हे अगदी योग्य प्रोडक्ट्स आहेत आणि आजकालचं म्हणजे सगळ्या स्किन रिपेअरचं काम सिरम अगदी छान करत असतात. स्किनच्या का ते डार्क सर्कल्स असतील, पिगमेंटेशन्स असतील किंवा अगदी फाईन लाईन्स वगैरे अशा सगळ्या ट्रीटमेंटसाठी तुम्ही सिरमचा उपयोग नक्कीच करू शकता. चला तर मैत्रिणींनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा.